दादा, काही दिवसापूर्वी अमोल मिटकरी साहेब इथे आले होते. त्यांनी एक सभा अटेंड केली, तर त्यांनी बोललेले की इकडले जे विधायक आहे डॉक्टर जितेंद्र आव्हाड साहेब हे फक्त कुठं ना कुठं जातीचं राजकारण करतायत, डेव्हलपमेंटवर ते बोलत नाही. तर त्याला घेऊन तुमची काय टिप्पणी आहे? कुठे ना कुठे ज्या पद्धतीनं आता जे चुनावी माहोल जे चालतोय त्याला घेऊन जे पक्षप्रवेश केला गेलो, जसं की आपल्या इथे रिहान पित्तलवाला यांनी अदर पार्टीमध्ये त्यांनी पक्षप्रवेश केलेला आहे, गणेश मुंडे साहेब सुद्धा पक्ष सोडून गेले, तर त्याला घेऊन तुम्ही काय बोलता? त्या पद्धतीने आता कुठे ना कुठे जे वादे केले जातात ना जनतेसमोर, तर ते निवडून आल्यानंतर त्या वाद्यावरती 100% काम होणार का? सर्वात जास्त बघायला भेटतं टोरंटच्या मुद्द्याला घेऊन जे आपल्यावरती टिप्पणी केली जाते त्याला घेऊन तुमचं काय? म्हणजे कुठे ना कुठे जे वादे तुम्ही करता म्हणजे येणाऱ्या काळात मुंबईतल्या जनतेला चांगले दिवस येणार आहेत.
नाही, 100% एक संधी आम्हाला देऊन बघा, तुम्ही कधीच पस्तावणार नाही, हे आपल्या माध्यमातून मी लोकांना सांगतो.
आता मैं ताजुद्दीन पठान और आप देख रहे हो आवाज तुमचा साथ आमची. आज अपने साथ जुड़े हैं मनोज प्रधान साहब, जो कि यहाँ के जो सियासी माहौल को लेकर हम उनसे सीधी बातचीत करेंगे. तो आप देखते रहिए और बने रहिए आवाज तुमचा साथ आमची. दादा, जे आपले उमेदवार यावेळेस चुनावी मैदानमध्ये उतरलेले आहेत, तर ते त्यांना घेऊन तुम्ही काय सांगाल आणि वोटला घेऊन तुम्ही जनतेशी काय अपील करणार?
असं आहे की आपण ज्या विभागात बसलोय त्या 26मध्ये आपण 4 तुतारीवर निवडणूक लढवतोय. त्यात यासीन हा पहिलेही नगरसेवक आहे, गेले 10 वर्ष त्यांनी चांगलं काम केलेलं आहे. तसंच मोतीरामची जी बायको आहे तिचंही काम खूप चांगलं आहे. तर ह्यावेळेस मी त्यांना एकच समजवलं आहे की चारही आपण तुतारीवर लढत आहोत, कुठेही एकही सीटला धोका होता कामा नाही. आपल्याला आव्हाड साहेबांचे हात बळकट करायचे आणि ताकदीने त्यांच्या मागे जर उभं राहायचं असेल तर इथे चारही तुताऱ्या निवडून द्या, असं विशेष आपल्या माध्यमातून मी इथल्या लोकांना सांगतो.
दादा, काही दिवसापूर्वी अमोल मिटकरी साहेब इथे आले होते, त्यांनी एक सभा अटेंड केली, तर त्यांनी बोललेले की इकडले जे विधायक आहे डॉक्टर जितेंद्र आव्हाड साहेब हे फक्त कुठं ना कुठं जातीचं राजकारण करतायत, डेव्हलपमेंटवर ते बोलत नाही, तर त्याला घेऊन तुमची काय टिप्पणी आहे?
साहेब, तुम्ही जर मुंब्र्यात असाल राहणारे तर तुम्हाला कळेल की हा जो आमदार आहे तो विदर्भातनं आला, त्याला कळवा मुंब्र्याची काही माहितीच नाही. तुम्ही स्वतःला हा एक प्रश्न विचारा की खऱ्या अर्थाने मुंब्रा सुधारलाय काय, आणि उत्तर एकच आहे, 2009 नंतरच सगळी सुधारणा या मुंब्र्यात आली. ही सुधारणा ज्यांच्या मार्फत केली आव्हाड साहेबांनी, ते नगरसेवकही आज काही आमच्याबरोबर आहेत, काही घड्याळावर गेलेत, पण त्यांच्या मागे मार्गदर्शन हे आव्हाड साहेबच करत होते. मग ते तुम्ही एम जो स्टेशनचा एम असो, मागचा आता क्रिकेट अकॅडमी असो, हॉस्पिटल असो, स्टेडियम असो, हे सगळं आव्हाड साहेबांच्या माध्यमातूनच केलं आहे. आणि फक्त तीच सुधारणा नाही, तर एक सिंपल गोष्ट सांगतो. पहिले ATS मुंबईचं किती वेळा इकडे यायचं, आज त्यांची हिंमत आहे का इकडे यायला? त्यामुळे एकंदर लोकांचं आयुष्य त्यांनी सुधरवलं आहे. कुठेतरी मुंब्र्यात राहणारी लोकं ही गरीब लोक आहेत आणि त्यांच्या भावना ओळखून त्यांना काय पाहिजे हे आव्हाड साहेबांपेक्षा जास्ती कोणाला माहीत नाही आणि त्या पद्धतीने अपेक्षित असं सगळं डेव्हलपमेंट या ठिकाणी झालेलं आहे.
दादा, विरोधक कुठे ना कुठे एक टीका करत आहेत की डॉक्टर जितेंद्र आव्हाड हे MCA vice president होण्यासाठी जे इथली जे प्लेग्राऊंडची जागा आहे ती MCA ला देण्यात आली आहे, तर त्याला घेऊन तुम्ही काय सांगाल?
साहेब, हास्यास्पद गोष्ट आहे. जर खऱ्या अर्थाने आपल्याला क्रिकेटमध्ये जर करिअर करायचं असेल तर तुम्ही काय MRI आणि गुडशर्ट बॉलनी खेळून करिअर करू शकता का? आज MCA येतं आहे, MCA funds आणतंय, एक चांगलं ट्रॅक बनवतंय, पिच बनवतंय. जर लेदर बॉलनी इथली पोरं खेळली, आणि तुम्हाला माहिती आहे की मुंब्र्यातली किती होतकरू मुलं आहेत, जर खऱ्या अर्थाने कोणी मुंबईसाठी खेळलं, कोणी महाराष्ट्रासाठी खेळलं, किंबहुना कोणी भारतासाठी खेळलं, तर किती नाव लौकिक या मुंब्र्याचं होणार आहे. मी कुठेही म्हणणार नाही की ग्राउंड नको, पण अशा पद्धतीचं डेव्हलपमेंट असेल तर एक खेळेल इंडिया, एक खेळेल मुंबई, पण तो प्रोत्साहन देऊन जाईल हजारो युवकांना खेळायसाठी. त्यामुळे हे गरजेची गोष्ट आहे.
दादा, कुठे ना कुठे ज्या पद्धतीनं आता जे चुनावी माहोल जे चालतोय त्याला घेऊन जे पक्षप्रवेश केला गेलो, जसं की आपल्या इथे रिहान पित्तलवाला यांनी अदर पार्टीमध्ये त्यांनी पक्षप्रवेश केलेला आहे, गणेश मुंडे साहेब सुद्धा पक्ष सोडून गेले, तर त्याला घेऊन तुम्ही काय बोलाल?
कसं आहे, जेव्हा आम्ही उमेदवारीचे अर्ज घेत होतो तेव्हा मला खूप बरं वाटत होतं की 131 प्रभाग आणि सीट्स आहेत आणि 350च्या वरती माझ्याकडे फॉर्म आले. आता आम्ही लढतोयच 41 सीट आणि एकेका प्रभागात फॉर एक्झाम्पल 33च पकडा, आमच्याकडे 28 लोकांनी तिकीट मागितलं, 30 पकडा, तिकडे आमच्याकडे 23 लोकांनी सीट मागितली. त्यामुळे नक्कीच कोण ना कोणतरी नाराज होणार. आम्हाला सगळेच प्रिय होते, आम्हाला सगळेच जवळचे होते, पण सगळ्यांना आम्ही तिकीटं देऊ नाही शकलो आणि त्याच्यामुळे थोडीशी ती नाराजी झाली. पण माझा विश्वास हा इलेक्शन प्रक्रियेवर आहे, माझा विश्वास हा आव्हाड साहेबांनी केलेल्या कामावर आहे. त्यामुळे मला असं वाटतं की काही काळासाठी आमच्याकडनं दूर गेलेले असतील लोक, उमेदवारी न मिळाल्यामुळे घड्याळ त्यांनी जवळ केलं असेल, पण येणाऱ्या काळात आम्ही निवडून येऊ आणि आल्यानंतर आम्ही जर ते आमच्याकडे परत यायची तयारी त्यांची असेल तर त्यांना आम्ही परत येऊ.
पण दादा, ज्या पद्धतीने आता कुठे ना कुठे जे वादे केले जातात ना जनतेसमोर, तर ते निवडून आल्यानंतर त्या वाद्यावरती 100% काम होणार का?
शेवटी लोकशाही आहे. लोकशाहीमध्ये तुम्ही केलेले वादे जर तुम्ही पूर्ण करू शकला नाही तर येणाऱ्या 5 वर्षानंतर तुम्हाला अशी परिस्थिती येईल की तुम्हाला लोक पळून पळून मारतील. त्यामुळे खऱ्या अर्थाने तुम्ही वादा केला तर तुम्हाला ती कामं करायलाच पाहिजे आणि करायलाच लागतील.
म्हणजे कुठे ना कुठे जनतेला असं वाटतं की तुम्ही विश्वासात जनतेला कसं घेणार, म्हणजे जनतेला असं वाटतं की ज्या पद्धतीने जे चुनावी माहोल चालतोय, ज्या पद्धतीने पक्षप्रवेश केला जातो दुसऱ्या पार्टीमध्ये, जे लोकांना आता कुठे ना कुठे हरण्याची भीती आहे आणि ऑपोजिटला तेच लोक आहेत, तर त्यांना तुम्ही घेऊन काय टिप्पणी कराल?
नाही, असं आहे ना की लोक पण कंटाळली आहेत. आज तुतारी, उद्या घड्याळ, परवा MIM आणि जाताना मग अश्लील काहीतरी बोलून जायचं. आपल्या नेत्याबद्दल जेवढं जोरात बोलाल तेवढं तुम्हाला जास्ती कव्हरेज मिळतं, तुम्ही पण जास्ती कव्हरेज देणार. जर आव्हाड साहेबांना कोणी शिव्या देणार असेल तर त्याला जास्ती चालवणार. या सगळ्या गोष्टीचा वीट हा कळवा मुंब्राच नाही, पुऱ्या महाराष्ट्र आणि ठाण्याच्या लोकांना आलेला आहे. पण आता ते काय बघतील तर ते आव्हाड साहेबांचं नेतृत्व बघतील आणि त्यांना एक माहिती आहे की आव्हाड साहेबांनी जर माणसं दिली तर त्याची जबाबदारी पण आव्हाड साहेब घेतात. मग त्यांनी काम केलं नाही तर आज माणूस फोन उठवून त्यांच्याशी, आव्हाड साहेबांशी बोलू शकतो आणि जबाबदारी पेलवायला ते तेवढे सशक्त आहेत. बाकी जे समोरचे उमेदवार आहेत, त्यांचे जे नेते आहेत, इलेक्शन झाल्यानंतर कधी कोणाचे फोन उचलले ते तुम्ही विचारा लोकांना. त्यामुळे त्यांच्यात आणि आमच्यात हा एक फरक आहे जो लोकांना कळलेला आहे.
कुठे ना कुठे आपल्याला सर्वात जास्त बघायला भेटतं टोरंटच्या मुद्द्याला घेऊन जे आपल्यावरती टिप्पणी केली जाते, त्याला घेऊन तुमचं काय उत्तर आहे?
नाही, टोरंट आल्याने नक्कीच लोकांचं थोडंसं नुकसान झालं आहे, बिलं वाढलेली आहेत आणि त्याच्या विरोधात आव्हाड साहेब पण वारंवार बोलतात की आम्ही ह्याच्या विरोधात करू. आता माझा प्रश्न सत्ताधाऱ्यांना, जे शासनात सत्तेमध्ये बसलेले आहेत, तुम्ही त्यांचा भाग आहात, तुम्ही पुढाकार घेऊन तुमच्या उपमुख्यमंत्र्यांना सांगून टोरंटला इकडनं हकललं पाहिजे. तुम्ही करत नाही, तुम्ही बोट दाखवता आमच्याकडे. ठीक आहे, आम्ही आमदार आहोत.
पण कुठे ना कुठे दादा जनता पण असं बोलते की इथले आपले जे विधायक आहे डॉक्टर जितेंद्र आव्हाड साहेबांनी बोलले की आम्ही टोरंट, जसं मी निवडून आलो मी सगळ्यात पहिला हा टोरंट तरी घालेल.
100
शमीम खान सुद्धा बोलले जर टोरंट जर मुंब्र्यामध्ये आलं तर आमच्या बॉडीवरून ते तुम्हाला जावं लागेल, तेव्हा तुम्हाला टोरंट मुंब्र्यामध्ये आणता येईल. तर
साहेब, टोरंटला विरोधच आहे, शमीम खानचाही आहे, आव्हाड साहेबांचाही आहे. हा प्रश्न आजचा नाही, गेले 2 वर्ष चालूच आहे आणि त्याला विरोधच केला जाईल.
हो,
आम्ही सत्तेत असलो नसलो आम्ही त्याला विरोध करू. एक पक्षाचा अध्यक्ष म्हणून मी या ठिकाणी तुम्हाला ठामपणे सांगतो.
मी तुम्हाला एक बाबासाहेबांची एक लाईन आठवण करून देणार आहे. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, जे कोणी त्याला ग्रहण करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. पण ज्या पद्धतीमध्ये मुंब्र्यामध्ये शिक्षणाची जे फॅसिलिटी प्रोव्हाइड करायला पाहिजे, ज्या पद्धतीमध्ये शाळांना मेंटेन करायला पाहिजे, जिथे बसून शिक्षण घेतलं जातं, जिथे बसून विद्या ग्रहण केली जाते, पण त्याची जे मेंटेन ज्या पद्धतीमध्ये त्याला करायला पाहिजे ते कुठे ना कुठे पाहायला भेटत नाही. तर त्याला घेऊन तुम्ही काय बोलाल?
साहेब, असं आहे की तुम्ही आता एका गोष्टीला हात घातला आहे, शिक्षण, आणि तो अतिशय महत्त्वाची ती गोष्ट आहे. त्याच्यावर नक्कीच म्हणजे मी तुमच्या माहितीकरता सांगतो, 95मध्ये मी पूर्व प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षणाचा अध्यक्ष होतो या ठाणे महानगरपालिकेचा. तेव्हापासून मी बघतोय की महानगरपालिकेच्या शाळांचा स्तर वाढवण्यापेक्षा तो खालतीच जात चाललाय. 100% तुमचं म्हणणं एकदम बरोबर आहे की जर चांगलं शिक्षण आपण या मुंब्र्यात देऊ शकलो तर सुधार होईल. आणि त्या दृष्टीने आमच्या जाहीरनाम्यामध्ये पण आम्ही चांगल्या शाळांबद्दल उल्लेख केलेला आहे. आहेत त्या शाळांचं जे मेंटेनन्स होत नाही त्याचा उल्लेख केलेला आहे. कुठेतरी आम्ही कमी पडलो का, तर आम्ही सगळेच ह्या बाबतीत कमी पडलो. आणि तुम्ही जे म्हणताय मी अगदी मान्य करतो, याच्यावर आपल्याला काम करण्याची गरज आहे.
दादा, मी तुम्हाला एक छोटीशी एक लाईन, त्याच्यानुसार मी तुम्हाला एक बेसिक मुद्दे जे इथले आहेत ते तुम्हाला आठवण करून देणार. Man is born to adversity, not to cry. माणूस हा जन्माला आला तर रडण्यासाठी नव्हे तर लढण्यासाठी. कुठे ना कुठे पाण्याच्या मुद्द्याला, हेल्थला घेऊन आणि एज्युकेशन आणि स्टुडंटच्या मुद्द्याला घेऊन मुंबईची जनता खूप परेशान आहे, तर त्याला घेऊन तुमची काय टिप्पणी?
मी तुम्हाला सांगतो, तुम्ही ठाण्यात आला असाल तर माझे 2 प्रेस कॉन्फरन्स मी घेतले.
हो.
पहिल्यांदा मी जे आपण पाणी पिकअप करतो भातसामधनं आणि पिशे गावातनं ते निघतं आणि एका ठराविक अंतरानंतर आपले मीटर तिकडे लागले. त्या प्रभागामध्ये त्या 7 किलोमीटरमध्ये 60 MLD पाणी रोजची चोरी होते. ती चोरी कशी होते, कुठे होते, फोटो काढून जागेवर माझ्या टीमने जाऊन फोटो काढून विथ लोकेशन आयुक्तांना दिलंय. आम्ही पोलीस स्टेशनला दिले की ही चोरी थांबवा. अजून काही ती चोरी थांबलेली नाही. आम्ही जर सत्तेत आलो तर पहिले काय तर म्हणजे एक तर आपलं धरण असलं पाहिजे, हे तर जगजाहीर आहे. आज वाशीचं स्वतःचं धरण आहे, आपलं स्वतःचं धरण नाही. एवढी मोठी 5645 कोटीचा आपला बजेट आहे, पण आपलं स्वतःचं धरण नाही. तर ते पहिले माझी जी ब्रजवाक्य आहे ते हेच आहे की टँकर फ्री ठाणा, म्हणजे एकूण एक घरात पाणी आलं पाहिजे आणि विदाऊट टँकर ते पाणी घरी पोचलं पाहिजे. त्यामुळे लिकेजेस, पिल्फरेज आणि चोरी पाण्याची पहिले थांबवायची आणि दुसरं म्हणजे स्वतंत्र पाणी योजना आपली करायची. हे आमचं मूलभूत त्याच्यात आहे. त्यात आणखीन थोडंसं एक पाण्याचा प्रश्न हा झाला. दुसरा जो प्रश्न अजून लोकांना कळतच नाही आहे तो पोल्युशनचा प्रश्न आहे. काल घोडबंदर रोडवर AQI जे इंडेक्स असतं त्याच्यावर आपण 200च्या वरती गेलो होतो. म्हणजे तुम्ही विचार करा, जर आणखीन 15 वर्षात अशीच डेव्हलपमेंट जर झाली आणि आपण आजपासून तो विचार केला नाही तर दिल्ली आणि मुंबई आणि ठाणा हे एका स्तरावर येईल. म्हणजे दिल्लीचं तुम्ही वाचता पोल्युशन पोल्युशन पोल्युशन, तितकी वाईट हवा आपली पुढची 15 वर्षात होणार आहे. त्यामुळे त्याच्यावरही आजच विचार केला पाहिजे. तिसरं तुम्हाला मी सांगतो, डम्पिंग ग्राउंड तुमच्या दिव्यामध्ये तुमच्या जवळच आहे, तुम्हाला वास येत असतो. आज 32 वर्ष सत्तेमध्ये आहेत ते एक आपल्यासाठी डम्पिंग ग्राउंड स्वतःची एक जागा ठेवू शकलेली नाही. कारण काय, जेवढे भूखंड आहेत त्यांना बिल्डरच्या घशात टाकायचे. कुठेतरी तुम्ही रिझर्वेशन टाका, सगळं डम्पिंग तिकडे करा, त्याची विल्हेवाट चांगल्या पद्धतीने करा, हे पण तुम्हाला अजूनपर्यंत 32 वर्षात जमलेलं नाही. आणि म्हणूनच ज्या त्रुटी तुम्ही सांगितल्या त्याच्यात जर सुधार करायची असेल तर राष्ट्रवादीला एक संधी द्या, हे ठामपणे मी आपल्या माध्यमातून लोकांना सांगतो.
सर, जर आपले उमेदवार संपूर्ण निवडून आल्यानंतर असे कोणते काम असतील ज्याला तुम्ही फर्स्ट प्रायोरिटी मुंब्र्यामध्ये करणार?
पहिले तर मी वारंवार सांगतो, टँकर फ्री मुंब्रा म्हणजे आपल्याला पाण्याची व्यवस्था अशी सक्षम केली पाहिजे की घरोघरी 24 तास पाणी आलं पाहिजे. हे एक. ट्रॅफिकचा जो विषय आहे त्या ट्रॅफिकच्या विषयावर रस्त्याची सुधारणा, बायलेन्स काढणं ही दुसरी गोष्ट फार महत्त्वाची आहे. आज इकडनं जर मला मुंब्रा क्रॉस करायचा असेल तर 45 मिनिटं लागतात, हे वस्तुस्थिती आहे.
हो.
त्याच्यावर काहीतरी सुधार झाला पाहिजे. तिसरं, अनधिकृत बांधकामाच्या जागी लिगली त्यांना काय पर्याय काढणार, काय लोकांना चांगल्या सुविधा देऊन लीगल बांधकामांमध्ये ते कसे शिफ्ट होतील याच्यावर एक विचार करण्याची गोष्ट आहे. जसा मुंब्र्याचा आता एक भाग जो आहे तो अतिशय सुंदर बनलेला आहे, म्हणजे तिकडे गेल्यावर असं वाटतं की आपण पवईला आहोत की नाही, अशा प्रकारची ते दुकानं आणि ते रस्ते झालेत.
हो.
त्या धर्तीवर बाकी पण डेव्हलपमेंट कशी होईल ते आपल्याला बघायला पाहिजे. खेळाची मैदानं, आता एक MCAचं ग्राउंड होतंय, तशी आणखीन ग्राउंड्स, स्टेडियम फॅसिलिटीज, एक मिनी थिएटर, अशा पद्धतीने काहीतरी सगळ्या गोष्टी आपल्याला करायला लागतील. मुंब्रा, दिवा आणि कळवा हे ठाण्यातला भाग आहे, पण ठाण्यातली लोकं ना फक्त नौपाडा, पाचपखाडी आणि घोडबंदर रोडचाच विचार करतात. आम्ही जर सत्तेत आलो किंवा आम्ही सक्षम अपोजिशनमध्ये जरी असलो तरी मॅक्झिमम फंडचं युटिलायझेशन हे कळवा मुंब्रामध्ये कसं होईल याच्यावर आम्ही ताकद लावू आणि नक्कीच इथल्या लोकांचं जीवन सुधारायच्या दृष्टीने जी पावलं उचलायची आम्ही उचलू.
म्हणजे कुठे ना कुठे जे वादे तुम्ही करता म्हणजे येणाऱ्या काळात मुंब्र्यातल्या जनतेला चांगले दिवस येणार आहेत.
100% एक संधी आम्हाला देऊन बघा, तुम्ही कधीच पस्तावणार नाही, हे आपल्या माध्यमातून मी लोकांना सांगतो.
आता 15 तारखेला आपला चुनाव होणार आहे, तर तुम्ही कोणत्या कामाच्या बेसिसवर जनतेशी वोटसाठी अपील करणार?
आव्हाड साहेबांनी जी सुधारणा 2009 नंतर या मुंब्र्यात केली आहे त्या बेस पकडून आव्हाड साहेबांवर विश्वास ठेवून तुम्ही इतके वर्ष राहिलेला आहे, तो विश्वास कायम ठेवा. आम्ही त्याच मुद्द्यावर मागतो की या पुऱ्या महाराष्ट्रातला सर्वात सेक्युलर जर कुठला चेहरा असेल तर तो आव्हाड साहेब आहेत. या सेक्युलर चेहऱ्याला आणि काम करणाऱ्या व्यक्तीला आणि त्यांनी दिलेल्या उमेदवाराला तुम्ही निवडून द्या, त्यांच्याच माध्यमातून आम्ही ही मतं मागतो.
Thank you sir.